zingat flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत लवंग खाण्याचे फायदे. चला तर जाणून घेऊया. लवंग नक्कीच आकाराने लहान आहे, मात्र लवंग खाण्याचे फायदे चमत्कारिक आहेत. अनादी काळापासून लवंगेचा उपयोग आयुर्वेदिक औषधामध्येही करण्यात आलेला आहे. यामध्ये असे औषधी गुण आहेत जे शरीरात असलेल्या अनेक समस्या दूर करण्यास मदत करते. खरं तर याचा जास्तीत जास्त उपयोग हा जेवणामध्ये आणि सर्दीमुळे नाकातून पाणी येणे अथवा खोकला झाला असल्यास करण्यात येतो. पण त्या व्यतिरिक्तही लवंग आणि लवंग तेलाचे फायदे अनेक आहेत. याचे फायदे नक्की काय आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कदाचित याबाबत बऱ्याच जणांना माहीत नाही, त्यामुळे या गोष्टीची अधिक माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. लवंग औषधी असून लवंग खाण्याचे फायदे नक्की काय आहेत ते जाणून घेऊया. लवंगेचे पोषक तत्व. लवंगमधून शरीराला आवश्यक असणारे अनेक पोषक तत्व मिळतात. यामध्ये पाणी, energy, fibre, carbohydrates, glucose, calcium, iron, magnesium, phosphorus, potassium, sodium, zinc, copper, magnesium ही मिनरल्स तर vitamin C, vitamin B, thiamine B, choline, B10, vitamin E, vitamin K या सगळ्यांचा समावेश आहे. त्यामुळे लवंग ही शरीराला अतिशय उपयोगी ठरते. मुळात तुम्हाला बऱ्याच आजारांपासून दूर ठेवण्यासाठी लवंगेचा उपयोग करून घेता येतो. यातील पोषक तत्वे ही शरीराला अनेक आजारांशी लढा देण्यास उपयुक्त ठरतात. त्यामुळे नियमित आपल्या जेवणातही लवंगेचा उपयोग करण्यात येतो. तसेच काही आजारांवर लवंग हा रामबाण इलाज आहे. विशेषतः दाढदुखीसारख्या आजारांवर या पोषक तत्वांमुळे लवंग खाण्याचे फायदे होतात. हे आपण पुढे पाहूया. लवंग खाण्याचे फायदे. Number 1, oral health. लवंगेच्या पाकळ्या या ओरल मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजेच तोंडात निर्माण होणाऱ्या सूक्ष्मजीव 70% कमी करतात. यामुळे बऱ्याच टूथपेस्टमध्येही तुम्हाला लवंग वापरण्यात आलेले दिसून येईल. तुळस, टी ट्री ऑइल सह जर लवंगेचा उपयोग करून तुम्ही घरच्या घरी माउथवॉश तयार केले तर याचा तुम्हाला खूपच फायदा होतो. मुळात दातदुखीवरील हा रामबाण इलाज आहे. तुम्हाला दातदुखीपासून दूर राहायचे असेल आणि श्वासाची दुर्गंध कमी करायची असेल तर तुम्ही दिवसातून एक तरी लवंग खायला हवी. यामुळे तुमच्या दातातील किटाणू मरण्यास मदत मिळते. लवंगेपासून तयार करण्यात येणाऱ्या तेलानेही फायदा मिळतो. तसेच हिरड्यांवरील इन्फेक्शन कमी करण्यास याची मदत मिळते. लवंगेमध्ये युजेनॉल नावाचे असणारे तत्व दातांमधील दुखणे कमी करण्यास फायदेशीर ठरते. तसेच प्लाक आणि कॅरीज पासूनही लवंग वाचवण्यास मदत करते. नंबर 2, सर्दी खोकल्यावरील उपाय.
लवंगेतील गुण हे सर्दी आणि खोकल्यावरही उपायकारक आहेत. यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रभाव असल्याने सर्दी आणि खोकला कमी करण्यास लवंग उपयुक्त ठरते. वास्तविक एक्सपेक्टोरंटप्रमाणे लवंग काम करते, जे आतील बरगड्यांपासून तोंडापर्यंत श्वसनतंत्र स्वच्छ करण्याचे काम करते. लवंग घालून काढा तयार करा आणि तो प्या, यामुळे लवकर सुटका मिळते. टिप नंबर 3, मधुमेहापासून सुरक्षा. डायबिटीज नियंत्रित करण्यासाठी लवंगेचा वापर करता येतो. मधुमेह ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये रक्तात साखरेचे प्रमाण अधिक असते. रक्तातील ग्लुकोज कमी करून लवंग मधुमेह नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त ठरते. शोधानुसार लवंगेमध्ये अँटी हायपोग्लायसेमिक, हायपोलिपिडेमिक आणि हेपिटोप्रोटेक्टिव्ह गुण असतात, जे मधुमेहाची समस्या कमी करण्यासह लिपिडमध्ये सुधारणा आणण्याचे आणि यकृत वाचविण्याचे काम करतात. लवंगेसह त्याचे तेलही ग्लुकोज कमी करून लिपिड प्रोफाईल सुधारण्याचे काम करते आणि किडनी संबंधी काही समस्या असल्यास मधुमेहाच्या रुग्णांना वाचवण्याचे काम करते. नंबर 3, इन्फ्लामेशनला लढा देण्यासाठी. लवंग इन्फ्लामेशनशी लढण्यासाठीही उपयुक्त आहे. लवंगेमध्ये युजेनॉल नावाचे घटक असते, जे शरीरात अँटी इन्फ्लामेटरी एजंटप्रमाणे काम करते. हा घटक इन्फ्लामेशनमुळे होणारे आजार आणि त्वचेसंबंधित होणाऱ्या समस्यांपासून वाचवण्याचे काम करतो. इन्फ्लामेशनमुळे होणारे ॲक्ने कमी करण्यासाठी लवंग फायदेशीर ठरते. नंबर 4, पचनासाठी उपयुक्त. लवंग शरीरातील एन्झाईम्सना उत्तेजित करून पचनक्रिया बूस्ट करण्याचे काम करते. याचे सेवन आतड्यात होणाऱ्या जळजळीचा स्तर कमी करून अपचनाची समस्या कमी करण्याचे काम करते. पोट फुगणे, गॅस होणे, अपचन, मळमळ, डायरिया आणि उलटी होण्याच्या त्रासापासून सुटका देण्यासाठी लवंग अतिशय फायदेशीर आहे. याशिवाय लवंग आणि त्याचे तेल पेप्टिक अल्सरच्या लक्षणांनाही कमी करते. ज्यांना अपचनाची समस्या आहे त्यांना लवंगेत 1 चमचा मध घालून रात्री झोपण्यापूर्वी खाण्याचा सल्ला देण्यात येतो. नंबर 5, वजन कमी करण्यासाठी लवंग फायदेशीर. लवंगच्या मदतीने तुम्ही वजनही कमी करू शकता. एका रिसर्चनुसार लवंगेत अँटी ओबेसिटी प्रभाव असतो, त्यामुळे चरबी नियंत्रणात ठेवण्यास त्याची मदत मिळते. NCBIच्या वेबसाईटवर असलेल्या एका शोधानुसार चरबीयुक्त पदार्थाचे सेवन करण्याने जी जाडी वाढते ती कमी करण्यासाठी लवंग फायदेशीर ठरते. यामध्ये असणारे अँटी ओबेसिटी गुण वजन नियंत्रित करण्यास मदत करते. घरगुती उपाय करण्यासह वजन कमी करण्यासाठी योग आणि व्यायाम करणेही तितकेच महत्त्वाचे आहे.
नंबर 6, कॅन्सरसाठी लाभदायक. मेडिकल रिसर्चनुसार ट्यूमर वाढण्यापासून थांबवण्यासाठी लवंग उपयुक्त ठरते. लवंगेमध्ये इथिल ॲसिटेट अर्कामुळे अँटीट्यूमर गुण आढळतात. यामुळे कॅन्सरची जोखीम कमी करण्यास मदत मिळते. रिसर्चमध्ये सांगितल्याप्रमाणे ओलिक ॲसिड असल्यामुळे लवंग अँटीट्यूमरने प्रभावित आहे. तसेच त्यावर अधिक अभ्यास चालू आहे. आतडी, त्वचा आणि डायजेस्टिव्ह कॅन्सरच्या बाबतीत लवंग तेल किमोप्रोटेक्टिव्ह भूमिका निभावते. कॅन्सरवरील हा उपाय नाही, मात्र एका उपायांपैकी एक आहे. लवंगेमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे तणाव होणाऱ्या पॅथॉलॉजिकल परिवर्तन नियंत्रणात आणण्यास मदत करतात. रिसर्चनुसार लवंगेमध्ये अँटीस्ट्रेस ॲक्टिव्हिटीज, तणाव कमी करण्यासाठी असणारे गुण आढळतात, जे अजून स्पष्ट झालेले नाही, पण लवंगेमुळे तणाव कमी होतो. लवंग तेलामध्ये मानसिक थकवा कमी करण्याची ताकद असते, ज्यामुळे अनिद्रा, स्मृतिहानी, चिंता कमी होते. नंबर 8, डोकेदुखी आणि दातदुखीवर परिणामकारक. पूर्वीपासून डोकेदुखीवर उपाय म्हणून लवंग फायदेशीर ठरते. लवंगेमध्ये एनाल्जेसिक गुण असतात, जे दात आणि डोकेदुखीच्या समस्यांपासून सुटका मिळवून देतात. त्याशिवाय लवंगेचे तेलही दात आणि डोकेदुखीसाठी उपयुक्त ठरते. लवंगेचे तेल दातांना लावल्यास दातदुखी आणि या तेलाचा वास घेतल्यास डोकेदुखी कमी होते. नंबर 8, लिव्हरसाठीही उपयुक्त. लवंगेचा फायदा लिव्हरसाठीही होतो. एका अभ्यासानुसार पॅरासिटामॉलमुळे होणाऱ्या लिव्हरचा त्रास कमी करण्यासाठी लवंगेचा वापर होतो, हे सिद्ध झाले आहे. हे सायटोप्लाझमिक एन्झाईम्सची पातळी कमी करून लिव्हरला होणारा त्रास कमी करण्यात फायदेशीर ठरते. नंबर 9, दम्यासाठी लवंगेचा फायदा. लवंगेमध्ये असलेले युजेनॉल दम्यासाठी चांगले मानण्यात येते. एका शोधानुसार हा घटक अँटीअस्थमॅटिक प्रभावी असून दम्याने त्रस्त असलेल्या लोकांना याची मदत मिळते. यामधील ब्रोन्कोडायलेटर आणि इम्युनोमॉड्युलेटरी गुणांमुळे अँटीअस्थमॅटिक ड्रगप्रमाणे क्षमतेमुळे दम्याच्या लोकांना फायदा मिळतो. लवंग तेलाचा सुगंध नाकातील नळी साफ करण्यास मदत करतो. तसेच दमा, खोकला, सर्दी, सायनस यांसारख्या समस्याही लवंगेने बऱ्या होतात. दम्यापासून सुटका मिळवण्यासाठी लवंग आणि त्याच्या तेलासह मध आणि लसूण मिश्रण एकत्र करून त्याचे सेवन करा. नंबर 10, ॲक्ने. त्वचेवर होणारे ॲक्ने आणि मुरुमांना कमी करण्यासाठी लवंगेचा उपयोग होतो. यामध्ये इन्फ्लेमेटरी कमी करणारे गुण आढळतात. अर्थात बॅक्टेरियांमुळे होणारे ॲक्ने कमी करण्यासाठी लवंग उपयुक्त ठरते. यामुळे तुम्हाला त्वचेवर इन्फेक्शन होत असेल तर लवंगाचा फायदा करून घेता येतो. आता पाहूया लवंगाचा वापर. नंबर 1, फ्लेवरिंग एजंट स्वरूपात याचा वापर भारतीय मसाला, लोणचे आणि सॉसेसमध्ये करण्यात येतो.
नंबर 2, लवंगाचे गुण आणि सुगंधामुळे त्याचा उपयोग अरोमाथेरपीतही करण्यात येऊ शकतो. नंबर 3, दात दुखत असल्यास दाताखाली लवंग ठेवा, थोड्या वेळातच दातदुखी कमी होईल. नंबर 4, लवंग पाण्यात उकळून त्याचे पाणी माउथवॉश म्हणून वापरू शकता. नंबर 5, जेवण करण्यासाठी पदार्थात स्वादासाठी लवंग वापरतात. नंबर 6, 1 कप गरम पाण्यात पाव चमचा लवंग पावडर घालून सकाळी आणि रात्री प्यायल्यास वजन कमी करण्यास मदत मिळते. नंबर 7, लवंगाच्या तेलाचे काही थेंब घेऊन कपाळावर मसाज केल्यास तणावमुक्त राहू शकता. घरगुती उपाय म्हणून याचा वापर करू शकता. नंबर 8, हिरड्यांमध्ये दुखत असेल आणि सूज आली असेल तर लवंगेच्या तेलाचे काही थेंब त्या ठिकाणी लावा, हळूहळू मसाज करा. नंबर 9, गळ्यात झालेले इन्फेक्शन आणि सूज कमी करण्यासाठी तुम्ही 1 ग्लास गरम पाणी घ्या आणि त्यात 1 लहान चमचा लवंग चूर्ण मिक्स करून त्याने गुळण्या करा. नंबर 10, ब्लॅक टी मध्ये 1 लवंग टाकून त्याचे सेवन करा, यामुळे सर्दी आणि खोकला बरा होतो. नंबर 11, श्वासातील दुर्गंध कमी करण्यासाठी 1 लवंग चघळा. लवंग खाण्याचे नुकसान. लवंग खाण्याचे फायदे तर आपण पाहिले, पण याने काही नुकसान होते का ते देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे. जाणून घेऊया लवंग खाण्याचे दुष्परिणाम. अति लवंग खाल्ल्याने होते खालील नुकसान. नंबर 1, रक्त पातळ होते. नंबर 2, डोळ्यामध्ये जळजळ होते. नंबर 3, त्वचेवर ॲलर्जी होते. नंबर 4, लिव्हर डॅमेज होते. नंबर 5, अधिक सेवन केल्यास पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉन नावाचे हार्मोन कमी होऊ शकते. नंबर 6, गर्भावस्थेमध्ये खाऊ नका. नंबर 7, अधिक सेवनाने विष तयार होते. लवंग सेवन करण्याबाबतीत काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर चला पाहूया तुमच्या प्रश्नांची उत्तरे. नंबर 1, एका दिवसात किती लवंग खाऊ शकतो? दिवसातून आपण साधारणतः 2.5 मिलीग्रॅम लवंग आपल्या वजनाच्या हिशोबाने खाऊ शकतो. यापेक्षा अधिक लवंग सेवन केल्यास रक्तात विष तयार होण्याची शक्यता असते. अर्थात दिवसातून साधारणतः 2 ते 3 पेक्षा अधिक लवंग खाऊ नये. लवंग फायदे आणि नुकसान यावरच अवलंबून असते. प्रश्न दुसरा, रक्तप्रवाहासाठी लवंग खाणे परिणामकारक आहे का? तर हो, लवंगाचे सेवन हे रक्तप्रवाह चांगले करण्यासाठी परिणामकारक आहे. मात्र त्याचे अतिसेवन होणार नाही याच्याकडे लक्ष द्या आणि काळजी घ्या.
प्रश्न तिसरा, लवंग अँटीव्हायरल आहे का? हो, लवंग अँटीव्हायरल आहे. अँटीव्हायरल आणि एनाल्जेसिक गुणांनीही लवंग उपयुक्त आहे. यामुळे शरीराला चांगला फायदा होतो. यामुळे आयुर्वेदामध्ये याचा जास्त प्रमाणात उपयोग करण्यात येतो. आरोग्य स्वास्थ्यासाठी लवंगेचा उपयोग करून घेण्यात येतो. प्रश्न चौथा, लवंगेमुळे रक्तदाब वाढतो का? Potassium, sodium, zinc, copper, magnesium हे मिनरल लवंगेत असतात. लवंगेमध्ये पोटॅशियम असल्याने हार्ट रेट आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचे काम लवंग करते. त्यामुळे याने रक्तदाब वाढला जात नाही, तर अगदी नियंत्रणात राहतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.